पारंपरिक पद्धतीने कोयत्या किंवा इल्या पाजवायच्या असतील ना तर हे अशा पद्धतीने पाजवतात. अशी व्यवस्थित ठोकून ती थोडीशी बँड झालेली म्हणून तिला पुन्हा व्यवस्थित शेप दिलेला आहे. कानस आहे, ही नवीन कानस आहे आणि कानसने धार करून घ्यायची. नमस्कार मंडळी, तर आता कोकणामध्ये सराय संपल्याच्या नंतरला एक थोडे दिवस कामांमध्ये गॅप असतो, त्याच्यानंतर पुन्हा एकदा शेतीची कामं चालू होतात. तर आज मी चाललो आहे जे शेतीसाठी आपल्याला अवजार जे हत्यारे शेतकऱ्यांकडे असतात, म्हणजे त्याच्यामध्ये कोयती आहेत, ते कोयती त्यांना धार काढायची आहे, म्हणजे कोयत्या आहेत त्या कोयत्या पाजवायला आपल्याला जायचं आहे. तर इकडे गावांमध्ये तुम्ही बघाल तर प्रत्येक ठिकाणी, म्हणजे आता इकडे सुतारवाडी आहे तर विरसाईला, तर आम्ही तिकडे जाणार आहोत. सुतारवाडीमध्ये जे काका आहेत ते सुतारकाम पण करतात आणि लोहारकाम पण करतात. म्हणजे कोयत्यांना जो धार लावायचं काम असेल किंवा नवीन कोयती बनवायची असेल तर ते कामं ते करतात. म्हणजे लघु उद्योग जे आपण म्हणतो तसं त्यांचं आहे. तर तिकडे आपण आज जाणार आहोत आणि बघूया कशी धार वगैरे लावतात. हे सगळे आपले शेतीसाठी लागणारे हत्यारे आहेत. म्हणजे आता पुन्हा शेतीची कामांना सुरुवात होईल, त्याच्यामध्ये मग कवल तोडणी आली आणि मग गवत काढायला, त्यामुळे ही सगळी हत्यारे पुन्हा लागतात. तर आता आपण जाऊया तिकडे. नमस्कार मंडळी, तर आता आम्ही चाललोय विरसाईमध्ये. आणि विरसाईमध्ये कशाला चाललोय माहिती आहे काय? या माझ्या हातामध्ये कोयते आहेत. आता सरायचा सीझन संपलाय, सरायच्या नंतर भाजवणीसाठी किंवा गवत कापणीसाठी ज्या कोयत्या शेतीसाठी जी अवजारं लागतात हत्यारं, म्हणजे त्याच्यामध्ये कोयती असेल, इला असेल, कुऱ्हाड, ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी ह्या पाजवायच्या आहेत. तर विरसाईमध्ये लोहार काम करणारे काका आहेत एक, तर त्यांच्याकडे आज चाललो आहे आम्ही. बघूया आता घरी जाऊन भेटले पाहिजे ते. आणि पुढे तिघेजण मेंबर आहेत. काय काय घेतलंय दाखव. पारय पारय घेतले अजून.
कोयत्या इथं आत ठेवल्या.
इकडे कोयता इल्या आहेत ना, हे पण ठेवतो.
हम्म.
खातील ना त्याच्यात, खाऊ नंतरला खाऊ.
हम्म.
पारायला पण टाकायची भेंडी.
चला
एक राऊंड मारलं.
चला विरसाईला जायचं ना, असले पाहिजेत ते घरी.
हो, पेनेवाडीचे आधीच पवार.
हा, नदीवरती पोहोचले, पण नदीचं पाणी पण आता कमी झालंय रे, है ना? बंधारा हा वरती धरण पकडल्यामुळे पाणी कमी झालंय. आता आपला कधी योग येतोय बंधारा घालायचा काय माहिती. ही आपली नदी.
रस्ता माहिती आहे ना रे कुठून जायचं तो? कारण मी मागून गेलो तो इथं देवळाजवळ.
चल जाऊन बघू.
मग मी इथे जेवायला
हा, ही इकडे सगळी भाजी केली आहे. चल हा, इथे गाडी थांबवूया आणि जाऊया. सांगेल ना कोणतरी इथे, विचारू आपण.
गाडी होती इथेच गाडी लावली हात मारायची.
चल, ही राणीवाडी
पिशवी दे तिकडे, पिशवी धरायला सांगते.
कोणाला नको राहून दे. चल, हा पण मस्त घर आहे, जुना आहे. चल बघू आता, असले पाहिजेत घरी.
आणि ते पण बाजूबाजूला दोन आहेत.
तुला माहिती आहे? हे बघ ना, बांध नाही, हा रस्ता मस्त आहे, पाणी आहे. हा बघ इथे हे पूर्ण भाजी केली आहे. काय नाही, साड्यांचं कुंपण आहे सगळीकडे आता गावांमध्ये हल्ली सगळीकडे साड्यांचंच कुंपण, एकदम बेस्ट. हा, सुतारवाडीत आलो ना आपण. कुठे आलो आता निखिल? पहिल्यांदाच आलाय.
ते ये. तर सर्वांना काय करू?
बघा आता तुम्ही लावता दिसता ना आता.
काय काय हा हा इला इला आणि किती दोन कोयते आहेत ना, एक पारा आहे. तो गेला आहेस ना होते का नाही येणार ना, काय निघेल ना तो?
काय माहिती आता नेमकं नाही निघालं तर तुमचं नशीब.
हम्म. लाकडाचे थरू नाही घालत का?
घालता होतं.
घालतात.
हो, पण लोकांना ही टिकाव ना.
हा
लाकूड काय आता थंडीतलं फुटतो ना करू.
हा. आणि प्लास्टिकचा लगेच एवढा काय वेळ पण लागत नाही ना घालायला, रेडीमेड येतात.
हो.
थरू तुटलेला ना, हा एवढा राहिलेला ना आतमध्ये. हम्म. एवढा राहिलेला हा, ह्याचा इथे जॉईंट असतो तो तुटलेला आतमध्ये. आता हा जॉईंट होईल ना?
हम्म. नाही, आता अंगठा काढायला लागेल.
हा हा.
चला मग आयो.
हम्म.
नटापटा करायला गेलो तर एक लाख रुपये का काय?
हो मग.
इथे आता सगळे कोळशे टाकलेले आहेत, ते पहिले पेटवून घ्यायचे आहेत ना.
हम्म.
आणि तो तिकडे आहे तो पंप आहे, तो भात्या, त्याला भात्या म्हणतात ना.
हम्म.
पारंपरिक पद्धतीने कोयत्या किंवा इल्या पाजवायच्या असतील ना तर हे अशा पद्धतीने पाजवतात. हाताने पंप करावा लागतो त्याला. एकदा निकारी पेटली, पेट घेतला निकारने की, की जास्त वेळ लागत नसेल ना.
नाही.
तो भात्या कसला बनवलेला आहे? तो कसला बनवलेला असतो?
चाबड्याचा.
तो पूर्णपणे तो साईडला लावलेला तो चामडा आहे.
हो, वाटला आणि मध्ये खाली आहे.
हा बघा असं त्याच्याने पंप होतोय आणि मग इथे ही निकारे टाकले आणि हा हँडल आहे खेचायला. कोयती ठेवलेली आहे आता ह्याच्यावरती, एका वेळेला एकच टाकू शकतो ना.
हम्म.
आणि इकडे ही सगळी काकांची जी हत्यार आहेत ती सगळी इथे ठेवलेली आहेत, घन वगैरे सगळे आहेत.
पाच, सहा, सात, आठ, आठ, आठ कोयते आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये एक दोन इले आहेत, असे सहा कोयते आहेत आणि दोन इले आहेत. त्याच्यातला ह्याचा थरू आहे तो थरू गेला आहे. हा आपण थरू पण घालायचा याला. आणि इथे बघ आता मस्त पेट घेतलाय. भट्टी, भट्टीच बोलतात ना याला, भट्टीच आहे. हा मागे आहे ना, हा याला भात्या म्हणतात. आणि आता इथे कोयती आणि ही निकाल आहे, त्या भट्टी म्हणू शकतो आपण. त्या भट्टीमध्ये आता कोयती आहे ती गरम करायला टाकली आहे. मस्त पेट घेतले. आता निकारे पूर्णपणे असे लाल झाले ना की मग तिला तिकडे धार काढणार, म्हणजे पाजवणार. आणि ही सगळी हाताने आता आपल्याला सराय झाल्याच्या नंतर जी शेतीची कामं चालू होतात, म्हणजे गवत काढायचं असेल किंवा मग कवल तोडायचं असेल, त्याच्यासाठी ही लागते.
जेवलीस? हो. नीला?
काका ते आता आपण हे ठोकून घेतलं, जे बँड वगैरे झालेले असेल, वाकडी झाली असेल, त्याच्यासाठी ती एक लेवलमध्ये येण्यासाठी ना ते ठोकून घ्यायचे. ही बघा पट्टी. आता ते मगाशी आपण बघितलं काका, हा घन आहे ना छोटावाला, हातोडी,
हा, हातोडी.
हातोडीने ठोकून घेतले. म्हणजे जेव्हा आपण आता किती वर्षभर तरी पण चालते ना धार काढले की, म्हणजे वर्षभर काम केल्याच्या नंतर कोयती थोडीशी बँड वगैरे होते, तर ती आता गरम करून व्यवस्थित ह्या घनाने किंवा छोटी हातोडी आपण म्हणू शकतो त्याच्याने एक लेवल करून घेतले.
मी आता दुसरी पण पुन्हा इकडे टाकली आहे बघा आगीवरती. हे मगाशी जी म्हणालो ना मी, आता ही दुसरी कोयती टाकली आहे. ती अशी लेवल बघणार कुठे बँड झाली असेल ना तिथे असे हे छोटी जी हातोडी आहे त्या हातोडीने व्यवस्थित ठोकून सरळ करून घेणार. म्हणजे अशी व्यवस्थित ठोकून ती थोडीशी बँड झालेली म्हणून तिला पुन्हा व्यवस्थित शेप दिलेला आहे. हा कसला दगड आहे?
दगड नाही, लोखंड आहे तो.
नाही पण हा कशासाठी?
ते नीट पाडण्यासाठी.
नीट पाडण्यासाठी.
हो, बँड झालेले असले नीट पाडण्यासाठी.
हां हां. तुम्ही मग कोयत्या बित्या सगळं बनवता ना?
हो, सगळं.
कोणती कोणती हत्यारं? इला असेल कोयती,
कोयती कुऱ्हाड सगळा.
जेवढी लागते तेवढी सगळी हत्यारं.
हा.
म्हणजे जर लोखंड आणलं तर बनवतात किंवा मग तुमच्याकडून पण डायरेक्ट असेल तर बनवून देता ना?
हो हो.
पण चांगला लोखंड कोणता ह्याच्यासाठी?
ते हे बारक्या गाड्यांचा.
ते पाटा वगैरे येतात ते बारकी गाडी असेल तिचं चांगलं.
हा, बारक्या.
इले वगैरे सगळे कोयत्या पाजून झाल्यात, आता पारायची पाळी आहे. हे बघा एवढे एक दोन तीन चार पाच सहा आणि हा एक अजून तुटलाय, हिचं पण करायचं अजून बाकी आहे. झालं. आणि हा भात्या आहे.
काय आणलास?
कपडा आहे.
हा एक शेवटचा राहिलाय, तो आता काकांनी मला दिलाय. ट्राय कर बघूया, ट्राय करूया. थोडीशी इकडे कोळसा आहे, तो कोळसा टाकतोय.
उलटी करा तुम्ही. करा तुम्ही.
भारी एक्सपिरियन्स आहे हा पण. आता ह्या सध्या ह्या गोष्टी तर तुम्हाला बघायला खूप रेअरली भेटते गावाकडे. आणि हे आपले एवढे इकडे हे आहेत ना, अं, ते पाजून झाले दिले दिले आणि कोयते आहेत त्या पाजून झाल्या. एकदम हलका आहे हा. झालाय आपलं काम. आता काकांना देऊया त्यांचं काम, ते व्यवस्थित करतात. थोडासा एक एक्सपिरियन्स घेतला.
वडा वर.
ओढायचं अजून.
हो.
मग कोळसा वगैरे तुम्ही कुठून आणता?
पाडता बघ.
कोळसा पाडता हो ना घरी?
हम्म.
हा बघ, अजून ही मगाशी आपली जी कोयती आहे ना, जिचा थरू जो तुटला होता ती आहे, ती करायला घेतली. ही बघा, ही आपण जी मगाशी कोयती तुटलेली ना ती, तिचा मागचा जो दांडा आहे थरू तो तुटला होता. तो आता थोडंसं तिचे लेंथ आहे ती शॉर्ट करून पुढे हा एक्सटेंड केला आहे. हे कानस आहे ना,
हम्म.
हा थरू घालायचं काम आहे, रेडीमेड थरू. मगाशी आज तुटलेला.
काका, किती वर्षापासून काम करताय?
खूप पंधरा वर्षापासून काम करतो या.
तुम्ही वयाच्या पंधरा वर्षापासून हा काम करताय ना? पूर्वीपासूनच हा व्यवसाय आहे त्यांचा. किती म्हणजे तुमची ही वडिलांपासून म्हणजे तिसरी चौथी पिढी,
हो, पाचवी सहावी असेल.
पाचवी सहावी पिढी आहे ना?
हम्म.
पहिले कसे गावोगावी पण जायचे ना सीझनच्या वेळेला, आता शक्यतो गावी जाणं खूप कमी झालं आहे.
हम्म.
आता हे काकांचं तर इकडेच आहे, छोटासा एक वर्कशॉप आहे, घरगुती तिथेच करतात सगळं. पाजवायचं असेल किंवा नवीन कोयते वगैरे काय बनवायचे असेल ना तर ते आपण एवढे सगळे आणलेले. असा थरू बसवतात पूर्ण गरम करायचं आणि मग वरून बँड करून. आता हे धार काढून घ्यायचे आहे ना,
हो.
कानस आहे ही नवीन कानस आहे आणि कानसने धार काढून घ्यायची.
त्यांची पण अशीच असते, पण ही दहा वर्ष
आता ह्या कोयत्यांना कानसीने धार लावायचं चालू आहे. इकडे ह्या अर्ध्या कोयत्या आहेत, त्यांना धार लावून झाली. हे बघा, ही पूर्ण धार लावलेली कोयती आहे. हिला अजून एकदा गरम करून पाणी द्यायला लागेल ना
हो.
की झाली. एवढी सारी प्रोसेस असते एक कोयती पाजवायला. गरम करून आपण पाण्यात का टाकतो?
ते पाणी उतरलेलं असतं ना, त्याला पाणी चढवावं लागतं, म्हणजे झाडावर घातलं की लवत नाही.
हा हा म्हणजे वाकडी होत नाही ना ती पुन्हा.
हां.
थोडीशी जी गरम करतो आपण ती नरम झालेली असते ना, त्यामुळे पुन्हा ती गर गरम करून पुन्हा पाण्यात टाकली, लगेच थंड झाला की ती पुन्हा हार्ड होते, म्हणजे वाकडी होत नाही, म्हणून ती ही प्रोसेस करावी लागते.
हां, परत.
म्हणजे पहिली आपण गरम करून घेतली, त्याच्यानंतर ते घना घनाने आणि हातोडीने व्यवस्थित ठोकून तिला कानस लावून पाजवून घेतली आणि आता पुन्हा एकदा गरम करून घ्यायची आणि मग ती पाण्यामध्ये टाकून धार काढून घेतली की कोयती रेडी झाली. बघा, एक झाली. एवढी सारी प्रोसेस आहे पाजवायला फक्त. आता आपण ही पाजवली की किती जवळजवळ वर्ष काढेल ना?
हम्म. अरे वर्षान आला तो.
हा, इकडेच येतात जनरली, आता आसपासच्या गावातली सगळीजण इथेच येतात. ही पण छोटी कानासच आहे ना बारीक?
हम्म. ते पाणी तपासण्यासाठी
हा,
कडक झाला का नरम झाला तो.
ओके. या एवढ्या सगळ्या आम्ही धार लावायला कोयते आणि इले आणलेले ते आता झालेत. आणि इकडे बघा काका आहेत. हा काकांचा पारंपरिक व्यवसाय असं पण म्हणू शकतो. जवळजवळ एक चार पाच पिढ्यांपासून हा हा व्यवसाय आहे.
व्यवसाय आहे
आणि काकांना आता जवळ काका जवळजवळ वयाच्या तेराव्या वर्षापासून हे काम करतायत आणि खूप चांगलं काम करतात. तर आता हे काका कोयते आहेत त्यांच्याकडे, कोयते आणि इले, तर ते सुद्धा विकतात. तर काका ह्या काय प्राईज आहे याची?
हे. हे जे आठशे रुपये, आठशे आठशे.
हे आठशे आठशेवाले आहेत ना?
हा,
आणि इला असेल तर इल्या, हे बघा इकडे इले पण आहेत,
हे बिल सहाशे सांगायचं, पाचशे पाचशेला देऊन टाक.
पाचशेपर्यंत देणार ना? आणि हा हे बघा चांगली क्वालिटी आहेत.
परवा नेलं ना आपल्या वांगणवाडीत, तिथं तुमच्या इथंच नेलं.
हां हां. आणि ह्याच्यामध्ये आता जे आपण हे कोयत्या बनवतो ना, त्या कोयत्या बनवताना लोखंड आहे तो कोणता यूज करतात
हा दाखवतो.
की ज्याच्या चांगल्या बनतात ना? आता ही याच्यामध्ये कान कानस पण असतो ना, म्हणजे कानशीची जी कोयती असते ती कशी ओळखायची?
कांसाची एक होती ही बघा, हे त्याला चरचर आहेत.
हा, हे बघा ह्याला जी चरे आहेत ना ती कानसेची कोयती आहे, पण ही जास्त टिकते का चांगली?
हा तर एक नंबर व्हायला
फक्त तिला उलटी मारायची नाही ना की की तुटते ना, असं आहे.
नाही. तुम्ही अशी धारकाने किती वापरा.
हा, हे बघा, जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही कधी जर इकडे फेरी झालीच ते येऊन घेऊ शकता. आ,
आणि नाव पण सांगा तुम्ही.
इले आहेत ते इले पाचशेपर्यंत तुम्हाला आरामात भेटतील. आणि कोयते आहेत त्या कोयत्या आठशेपर्यंत आहेत. पूर्ण थरू वगैरे लाकडाचंच आहे, प्लास्टिकचा काय थरू घालून नाही दिलेला आहे, लाकडाचा थरू घातलेला आहे. आणि जर आपल्याला कोयती बनवायची असेल ना तर शक्यतो चांगला लोखंड वापरायचा. आता इकडे काका दाखवतात बघा, हा गाडीच्या पाट्याच्या आहेत ना, आणि एवढाच जाड हवा आहे, जास्त पण जाड नको ना.
हो हो हा, ही गाडी आहे.
हा, ही जाडी असली पाहिजे तर खूप चांगली बनते ना कोयती, किंवा इला असेल तर टिकाऊ बनतो.
हा टिकाऊ.
आणि जर पाजवायला आपण आणलं तर पाजवायचे किती होतात?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये इला असेल किंवा कोयते असेल, पन्नास रुपये पाजवायचे होतात.
पन्नास रुपये. आणि थरवाचं पन्नास.
थरू जर घातला तर थरवाचे पन्नास. मग थरू तुम्ही आपण जर प्लास्टिकचा जो भेटतात ते पण तुम्ही घालून देता ना, किंवा लाकडाचा असेल तर लाकडाचा पण.
हो हो. लाकडाचा पण.
आता ह्या कोयत्यांना आणि इल्यांना बघाल ना तर काकांनी लाकडाचे थरू घातले आहेत. तर काकांचं नाव आहे तुकाराम सखाराम तांबुटकर, विरसई गावामध्ये. तुम्ही आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये पण जर विचारलात ना तर कोणीही तुम्हाला काकांचा ॲड्रेस आहे तो आरामात सांगेल. आणि जर तुम्हाला कधी इला, कोयती किंवा बाकीचे जे हत्यारे आहेत जसं कुऱ्हाड असेल, हे सगळं बनवायचं असेल ना तर तुम्ही इकडे येऊन नक्की बनवू शकता आणि चांगल्या रिझनेबल प्राईजमध्ये तुम्हाला बनवून देतील. तर खूप चांगली माहिती दिली आज काकांनी, धन्यवाद काका. तर आज आपण कोयते आणि इले जे आहेत ते आपले पाजवण्यासाठी आपण विरसई या ठिकाणी आलो होतो आणि आपल्याबरोबर एक काका होते, त्यांच्याकडून आपण काम करून घेतलंय. खूप चांगलं काम करतात. जर तुम्हाला हे कोयती किंवा इलं पाजवायचे असेल किंवा घ्यायचे असेल तर तुम्ही यांच्याकडे नक्की येऊ शकता. तर असा ओव्हरऑल पूर्णपणे हा व्हिडिओ होता आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.